श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. चला तर मग आज आम्ही उदगीरला जाणार आहे बघा आता. आणि रात्री आपला व्हिडिओ नाही आला का बरं की काल दिवस सकाळी लाईट गेली आहे, तर संध्याकाळी 10 वाजता लाईट आली आहे, त्यामुळं व्हिडिओ नाही आला. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. चला मग आता आपल्याला उदगीरला जायचे.
ही आमच्या गावची बस.
गावची कशाला? इकडं तिकडं फिरलो मस्तपैकी छान. काही पेंट घ्यायचं होतं, पेंट पण घेतलो आम्ही. आणि आता थोडे विजयदादा आणि एक भोला थोडं बाहेर गेलाय बघा. तोपर्यंत मी इथं बसली आहे मस्त ऑटोमध्ये. म्हणलं उमा चौकातला थोडा व्हिडिओ घेऊ. इकडं पेट्रोल पंप आहे उमा चौकातलं बघा. आणि उमा चौक कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण कोण इथं आले होते ते पण सांगा. आणि हे रोड इकडल्या साईडला, हे ऑटो इकडे गेला का इकडं लातूरला जाते आणि इकडं उदगीरमध्ये ते शिवाजी चौकाकडे जाते आणि कर्नाटकला हाच रोड गेला आहे. हो का, इकडं कर्नाटकला जाते.
आणि इकडं लातूरला जातं आहे. आणि हे उमा चौकातलं पेट्रोल पंप आहे बघा. बघा, माझ्यासाठी छान पान घेऊन आले आहेत. आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे. तर आपल्याला पुढं CNG भरायची आहे. आणि चला मग आता पान खाल्लं तर खूप छान लागलं पान, गोड पण होतं आणि चव पण छान होती. हे बघा, CNG भरायला आलो आहे आता आम्ही. भरपूर गर्दी आहे CNGला.
एवढं.
तिथं थोडा वेळ उमा चौकात इथं काही असा भरपूर टाईम गेला, अख्खा दिवसच तिकडं गेला उदगीरला. CNGला पण भरपूर गर्दी होती. आणि आता आम्ही CNG भरून निघालो घराकडे. हे डब्बे घेऊन आलो बघा. ह्या का उदगीरला जाऊन ह्या का एवढं माल घेऊन आलो पेंटचं. बकळ 5-6 डब्बे इथं, बकेट मोठे 4 आहेत आणि बारके 2 आहेत. इकडं इकडं काही आहे इथं. आणि ह्याच्यामध्ये पण सामान आहे. हे काही आपलं नाही, कामावरचं आहे. एवढं सामान घेऊन आलो, शेप घेऊन आलो, काही खाल्लो पण आम्ही चिरून.
तर हे उदगीरचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, छान वाटला का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असं छान छान व्हिडिओ बघत राहा. आणि चला मग आता ठेवते मी आता, बाय.